Shukravarchi Devichi Kahani. आटपाट नगर होतं. तिथे एक गरीब ब्राह्मण होता. तो दारिद्र्यानं फार पिडला होता. त्याची बायको शेजारणीच्या घरी एके दिवशी बसायला गेली. आपल्या गरिबीचं गाणं गायलं. शेजारणीनं तिला शुक्रवारचं व्रत सांगितलं. ती म्हणाली, बाई बाई, शुक्रवारचं व्रत कर. तू हे शुक्रवार श्रावणापासून धर. सारा दिवस उपास करावा. संध्याकाळी सवाष्णीला बोलवावं. तिचे पाय धुवावे. तिला हळद कुंकू द्यावं. तिची ओटी भरावी. साखर घालून दूध प्यायला द्यावं. भाजलेल्या हरभऱ्याची खिरापत द्यावी. नंतर आपण जेवावं. याप्रमाणे वर्षभर करून त्यानंतर त्याचं उद्यापन करावं. ही घरी आली, देवाची प्रार्थना केली आणि शुक्रवारचं व्रत करू लागली. तिचा भाऊ गावातच राहत असे. एके दिवशी त्याने सहस्त्र भोजन घातले. साऱ्या गावाला आमंत्रण दिले. बहिणीला काही बोलावले नाही. ती गरीब, तिला बोलावलं तर लोक हसतील. पुढे दुसऱ्या दिवशी भावाकडे सर्वजण येत आहेत, पोटभर जेवत आहेत. बहिणीनं विचार केला, आपला भाऊ सहस्त्र भोजन घालतो आहे, बोलावणं करायला विसरला असेल. आपलाच भाऊ आहे, भावाच्या घरी जायला काही हरकत नाही, असा विचार करून ती सोवळं नेसली. मुलांना बरोबर घेतलं आणि भावाच्या घरी गेली. पुष्कळ पानं मांडली होती. एका पानावर जाऊन बसली. शेजारच्या पानावर मुलांना बसवलं. सर्व पानं भरली. वाढून झालं तेव्हा तिच्या भावानं तूप वाढायला घेतलं. वाढता वाढता तिच्या पानापाशी आला. ती खाली मान घालून बसली होती. तिला त्यानं हाक मारली, ताई ताई, तुला वस्त्र नाही, पात्र नाही, दाग नाही, दागिना नाही. तुझ्याकडे बघून सगळे लोक हसतात, त्यामुळं मी तुला काही जेवायला बोलवलं नाही. आज तू जेवायला आलीस ते आलीस, आता उद्या येऊ नको, असं सांगून पुढे गेला. ती आपली तशीच जेवली. हिरमुसलेलं तोंड घेऊन मुलांना घेऊन घरी आली. दुसऱ्या दिवशी मुलं म्हणू लागली, आई आई, मामाकडे जेवायला जाऊ ना. बहिणीनं विचार केला, कसाही झाला तरी आपला भाऊच आहे. बोलला म्हणून काय झालं, आपली गरिबी तर आहे, आपल्याला ऐकून घेतलंच पाहिजे. आजचा दिवस आपला बाहेर पडला तितकाच फायदा झाला, असं म्हणून त्याही दिवशी ती भावाकडे जेवायला गेली. भाऊ तूप वाढता वाढता तिच्या पानाशी आला. ती खाली मान घालून बसली होती. भावानं तिला हाक मारली, ताई ताई, तुला सांगितलेलं कळत नाही? तू जेवायला येऊ नको म्हणून काल सांगितलं तर आज आपली पोरं घेऊन आलीस. आज आलीस तर आलीस, उद्या आलीस तर हात धरून हाकलून देईन. ते तिनं मुकाट्यानं ऐकून घेतलं. जेवण करून चालती झाली. पुन्हा तिसऱ्या दिवशी जेवायला आली. भावानं पाहिलं, हात धरून घालवून दिलं. फार दुःखी झाली. देवाची प्रार्थना केली.
सारा दिवस उपास घडला. देवीला तिची दया आली. तिचे दिवस पालटले. तिला सुखाचे दिवस आले. असं करता करता वर्ष झालं. बाईचं दारिद्र्य गेलं. पुढे एके दिवशी शुक्रवारचं उद्यापन करू लागली. भावाला जेवायला बोलवलं. भाऊ मनात ओशाळा झाला. बहिणीला म्हणू लागला, ताई ताई तू उद्या आली नाहीस तर मीही तुझ्या घरी येणार नाही. बहिणीनं बरं म्हटलं. भावाच्या मनातलं कारण जाणलं. दुसऱ्या दिवशी लवकर उठली, वेणीफणी केली, दागदागिने लावली, उंची पैठणी नेसली आणि भावाकडे जेवायला गेली. तो भाऊ वाटच पाहत होता. ताई आली तसा तिचा हात धरला, तिला पाटावर बसवलं, पाय धुवायला ऊन पाणी दिलं, पाय पुसायला फडकं दिलं. इतक्यात जेवायची पानं वाढली गेली. ताईचं पान आपल्या शेजारी मांडलं. भाऊ जेवायला बसला. ताईनं आपली शालजोडी काढून बसल्या जागी ठेवली. भाऊ पाहू लागला. त्यानं मनात कल्पना केली, शालजोडीने उकडत असेल म्हणून काढत असेल. नंतर तिने आपले दागिने काढले, बसल्या पाठी ठेवू लागली. भावानं विचार केला, जड झाले असतील म्हणून काढत असेल. नंतर तिने भात कालवला, मोठा घास केला आणि तो उचलून सरीवर ठेवला. जिलबी उचलून मोत्याच्या पेंड्यावर ठेवली. भावानं विचारलं, ताई ताई हे तू काय करतेस? ती म्हणाली, दादा मी करते तेच बरोबर आहे. तू जिला जेवायला बोलवलंस तिला मी भरवते आहे. भावाला काही समजेना. त्यानं पुन्हा तिला विचारलं, अगं तू तरी जेव. तिने सांगितलं, बाबा हे माझं जेवण नाही, हे या लक्ष्मीचं जेवण आहे. माझं जेवण होतं ते सहस्त्र भोजनाच्या दिवशीच मी जेवले. इतकं ऐकल्यावर भाऊ मनात ओशाळला. तसाच उठला आणि बहिणीचे पाय धरले. झाल्या अपराधाची क्षमा मागितली. बहिणीनं क्षमा केली. दोघं जेवले. मनातली आढी काढून टाकली. दोघांनी देवीचे आभार मानले. भाऊ बहिणीकडे जेवायला गेला. तिला आनंद झाला. देवीने जसं तिला समर्थ करून आनंदी केलं तसं तुम्हा आम्हा करो ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.